फिर वही दिल लाया हूँ असं आपण अनेक वाहनांच्या पाठीमागं बघितलं असेल. खरं तर ही भावना दिल आणण्याची किंवा पुन्हा येण्याची आपण अनेकदा वेगवेगळ्या ठिकाणी वापरत असतो. आज आपण फिर वही दिल लाया हूँ हा जो वाक्प्रचार म्हणा किंवा म्हण म्हणा, हे जे आपण वापरत आहोत ती वापरत आहोत माजी मंत्री आणि खासदार राहिलेले, तसंच बिलोली देगलूर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेले आणि राज्याचे राज्यमंत्री राहिलेले भास्करराव पाटील खतगावकर यांच्या संदर्भात. भास्करराव पाटील खतगावकरांनी पुन्हा एकदा फिर वही दिल लाया हूँ असं म्हणण्याची तयारी सुरू केलेली आहे. भास्करराव पाटील खतगावकर यांचा मूळचा प्रवास हा काँग्रेसपासूनचा, मा त्यांचे सासरे स्वर्गीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या माध्यमातून गोदावरी मनार हा जो साखर कारखाना त्यांनी उभारला, त्या माध्यमातून त्यांनी बिलोली देगलूरमध्ये राजकारणाला सुरुवात केली आणि त्यांचं राजकारण दिल्लीपर्यंत जाऊन थांबलं. अनेक वेळा खासदार, अनेक वेळा आमदार आणि राज्यमंत्री राहिलेल्या भास्करराव पाटील खतगावकर यांची राजकीय महत्त्वाकांक्षा जी आहे ती फार मोठी आहे. म्हणजे आता आपल्यानंतर आपला वारसदार कोण याच्या शोधात असलेल्या खतगावकरांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर ह्या नायगाव विधानसभा मतदारसंघामधून तयारी करत आहेत. मागील काही काळात भास्करराव पाटील खतगावकर यांनी पक्ष बदलण्याचा जो काही सपाटा लावलेला आहे, हा सपाटा पाहता त्यांची विश्वासार्हता येणाऱ्या काळात खरंच किती कायम राहील हा मोठा प्रश्न आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये आणि हे भाजपमध्ये जाणं हे काय अशोकराव चव्हाण यांचं कारण नव्हतं. खरं तर अशोकराव चव्हाण यांना विरोध म्हणून भास्करराव पाटील खतगावकरांनी भाजपचा मार्ग स्वीकारला होता. काही वर्ष भाजपमध्ये राहिल्यानंतर त्यांना उपरती झाली आणि त्यांनी पुन्हा भाजप सोडून काँग्रेसमध्ये आले. काँग्रेसमध्ये आल्यानंतर पुन्हा त्यांनी अशोकराव चव्हाणांसोबत ते जेव्हा भाजपमध्ये गेले तेव्हा त्यांचा हात धरून ते भाजपमध्ये गेले आणि आता पुन्हा एकदा भास्करराव पाटील खतगावकर हे काँग्रेसच्या वाटेवर आहेत आणि ते लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत अशी खात्रीलायक माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. भास्करराव पाटील खतगावकरांचा खरं तर राजकीय प्रवास हा त्यांचे सासरे माजी केंद्रीय गृहमंत्री डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या माध्यमातून झालेला. शंकरनगर इथं गोदावरी मनार या कारखान्याची स्थापना करून त्यांनी त्या मतदारसंघावर आपले एक वर्चस्व निर्माण केलेलं होतं. भास्करराव पाटील म खतगावकर म्हणतील तीच पूर्व दिशा चालायची, परंतु हा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर ते लोकसभेकडे वळले. लोकसभेमध्ये देखील त्यांना काही वेळा विजय, काही वेळा पराजय पत्करावा लागला आणि त्यांचा आता वयोमानानुसार राजकारणामध्ये सक्रिय होण्याची त्यांची जी काही शारीरिक क्षमता आहे ती पाहता आता आपला वारसदार कोण याच्या शोधामध्ये ते आहेत आणि वारसदार म्हणून त्यांनी आपल्या सुनबाईचं नाव लोकांच्या समोर केलेलं आहे. लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी साठी देखील खतगावकरांनी खूप प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. आत्ता विधानसभेच्या तोंडावर सुनबाईंना आमदार तरी करता येईल का ह्या प्रयत्नात असलेल्या भास्करराव पाटील खतगावकर यांनी सुनबाईंना प्रमोट केलं. धर्माबाद आणि दे नायगाव या विधानसभा मतदारसंघामधून मागच्या श्रावण महिन्यामध्ये अनेक ठिकाणी भंडारे झाले, अनेक ठिकाणी वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम झाले. या कार्यक्रमांच्या ठिकाणी मिनलताई खतगावकर या उपस्थित होत्या आणि त्या भाजपमधून उमेदवारी मिळेल या प्रयत्नामध्ये असताना आत्ता नायगाव विधानसभा मतदारसंघामधून जी खरं तर उमेदवारी रवींद्र पाटील चव्हाण यांना मिळणार अशी शक्यता होती. मग एकीकडे वसंतराव चव्हाण खासदार असताना त्यांच्या पुत्रालाच ही उमेदवारी मिळेल, रनिंग आमदार आहेत भाजपाचे राजेश पवार यांना डावलून पक्ष मग आपल्याला कशी उमेदवारी देईल, ही धाकधूक डॉक्टर मिनल खतगावकर आणि भास्करराव पाटील खतगावकर यांच्या मनामध्ये होतीच. पण दुर्दैव असं की वसंतराव चव्हाण यांचं अकाली निधन झालं आणि मग ही जागा लोकसभेची पोटनिवडणूक जी होईल ही पोटनिवडणूक निश्चितपणे रवींद्र पाटील खत चव्हाण यांनाच लढवावी लागेल. वारस म्हणून त्यांना पक्ष उमेदवारी निश्चितपणे देईल आणि मग या ठिकाणाहून काँग्रेसची जी उमेदवारी यांना मिळणार होती रवींद्र पाटील चव्हाणांना, तर रवींद्र पाटील जर लोकसभेची निवडणूक लढवत असतील तर आपसुकच त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण हा प्रश्न निर्माण होतो. आणि मग ही जी काही पोकळी आता तयार होती आहे तर ह्या पोकळीची संधी साधून भास्करराव पाटील खतगावकर काँग्रेसच्या वाटेवर आहेत की काय अशी देखील शंका सध्या उपस्थित होताना आपल्याला दिसून येते. खरं तर जो हक्काचा मतदारसंघ होता बिलोली देगलूर या ठिकाणाहून प्रतिस्पर्धी उमेदवार त्यांना कधी मिळाला नाही, एक हाती सत्ता त्यांच्या हातामध्ये होती. परंतु नायगाव आणि धर्माबाद या मतदारसंघामध्ये जी लढत आगामी विधानसभेची होणार आहे ती फार अटीतटीची होणार आहे आणि म्हणून मग अपक्ष लढवणं या ठिकाणी फार धोक्याचं होतं. तरीही हा धोका पत्करण्याची तयारी खतगावकर कुटुंबियांनी केली होती. पण आत्ता काँग्रेसमध्ये पोकळी तयार होत आहे असं जेव्हा नजरेस आलं तेव्हा भास्करराव पाटील खतगावकर हे पुन्हा काँग्रेसच्या वाटेवर आहेत. आणि हा खरं तर त्यांचा उघड उघड त्यांचे दाजी अशोकरावजी चव्हाण यांना हा उघड उघड विरोध आहे. खरं तर त्यांच्या विरोधा त्यांना हा विरोध करून ते खरंच पक्षामध्ये जात आहेत की याच्यामागे आणखी काय राजनीती आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. परंतु भास्करराव पाटील खतगावकर आज जे काँग्रेसमध्ये जात आहेत तर यांचं हे काँग्रेसमध्ये जाणं निश्चितपणे कितपत या मतदारसंघामधील मतदारांना पचेल हा देखील फार मोठा प्रश्न आहे. कारण राजकीय महत्त्वाकांक्षा किती असावी याला देखील काही मर्यादा असतात आणि मग आपल्याला आमदार व्हायचंच हा जो हव्यास आहे किंवा अट्टाहास आहे तर तो अट्टाहास कितपर्यंत असावा यालाही काही मर्यादा असल्या पाहिजेत. एकीकडे आपण भाजपमधून उमेदवारी मागायची, दुसऱ्या बाजूला आपण अपक्ष म्हणून देखील तयारी करायची आणि मग आता तिसऱ्या वेळेस की पोकळी निर्माण झाली की मग काँग्रेसमध्ये उडी मारायची, हा जो काही महत्त्वाकांक्षेचा भाग आहे तर तो हा निश्चितपणे मतदारांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. कारण मागच्या दोन तीन वर्षामध्येच पक्ष काँग्रेस, काँग्रेस ते भाजप, भाजप ते काँग्रेस, पुन्हा भाजप, भाजपमधून काही जी ही जी अल्टा आलटीपलटी आहे पक्ष बदलण्याची, तर ही मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये त्यांना उत्तर देणारी असणार आहे. आणि म्हणून आता खतगावकर कुटुंबीय काही दिवसांवरच मुंबईमध्ये जाऊन ते काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतील अशी जी खात्रीलायक बातमी आहे, तर ती ह्या बातमीनुसार आता मतदारसंघामध्ये जुळवाजुळव देखील सुरू झाल्याचं कळतं. आणि अनेक जण मला वाटतं की काही ट्रॅव्हल्स पक्षप्रवेशासाठी मुंबईला जाणार असल्याची देखील बातमी आमच्यापर्यंत आलेली आहे. येणाऱ्या काळात खरंच भास्करराव पाटील खतगावकर जर काँग्रेसमध्ये गेले तर त्यांना त्या भागातील जो काँग्रेसचा मतदार आहे किंवा काँग्रेसची जी काय घराणी आहेत तर त्यांना सपोर्ट करतील काय? मग राजकीय भवितव्य राजेश पवारांचं काय राहील किंवा राजेश पवारांना जो काही गट त्या ठिकाणचा स्थानिक पातळीवरचा विरोध करतो तो भास्करराव पाटील खतगावकरांच्या सोबत उघड उघड जाईल का? हे असे अनेक प्रश्न आहेत. येणाऱ्या भागामध्ये आपण त्याविषयी चर्चा करूयात. तोपर्यंत आपण वाट पाहूयात भास्करराव पाटील खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशाची. नमस्कार.